नमस्कार मैत्रिणींनो, आज आगळी वेगळी अशी रेसिपी आहे, ती म्हणजे वजन कमी करण्यासाठी. आता वजन कमी करण्यासाठी धिरडं, चिला हे सगळं बनवून झालेलं आहे. आता थालीपीठ थालीपीठ खमंग चवीचं पौष्टिक असं थालीपीठ आहे आणि हे थालीपीठ कोणतंही धान्याचं पीठ न वापरता, म्हणजे ज्वारी, गहू, बाजरी हे पीठ कोणतंही, नाचणी असू द्या, कशाचंही पीठ न वापरता बनवलेलं आहे. हेल्दी आहे, डायट रेसिपी आहे, हायप्रोटीन रेसिपी आहे, नक्की फॉलो करा. या रेसिपी आहेत म्हणजे वजन कमी करण्यासाठी जे काही व्हिडिओ मी अपलोड करत आहे ते अगोदर मी स्वतः अनुभवलेले आहेत, म्हणजे मी या रेसिपी घरी अगोदर ट्राय केलेल्या आहेत आणि खरोखरच वजन कमी करण्यासाठी या रेसिपी बनवून नक्की खा. सकाळी नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये हे बनवून खा, नक्की वजन कमी होतं. चला तर मग साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पहा. पालक थोडासा चिरून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे, अर्धी वाटी फुटाणे घेतलेले आहेत आणि मोड आलेले मूग घेतलेले आहेत, म्हणजे हिरवे मूग जे आहेत मोड आलेले ते घेतलेले आहेत. धिरडं किंवा चिला बनवत असताना आपण त्यामध्ये पाणी घालून त्याचं वाटण बनवत होतो, पण नेहमी तीच तीच चव जर असेल तर खावंसं वाटत नाही, म्हणून मी आज थोडासा बदल म्हणून हे त्याचं थालीपीठ म्हणजे धपाटे बनवणार आहे आणि खमंग चवीचे असे धपाटे आहेत आणि वजन कमी करण्यासाठी धपाटे म्हणजे धपाटे खाऊन वजन कमी नक्की होतंय बघा. फुटाणे घेतलेले ते त्यामध्ये घातलेले आहेत, मोड आलेले मूग जे होते ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत, हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आणि लसणाच्या चार ते पाच पाकळ्या हे सर्व एकत्रित पाणी न घालता बारीक त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता धपाटे बनवायचे होते म्हणून त्यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही. पाणी जर ॲड केलं तर त्याचे धपाटे थापता येत नाहीत, कारण पीठ घातल्याशिवाय कोणतंही थालीपीठ जे आहे आपण बनवू शकत नाही, म्हणून पाणी न घालता जाडसर वाटून घेतलं. थोडीशी कोथिंबीर आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली, बारीक कट करून घेतलेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये जे मी वाटण करून घेतलेलं ते त्यामध्ये मिक्स करून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ घालते, थोडीशी हळद घालायची आहे, थोडेसे जिरेपूड घालायचं आणि थोडंसं धनेपूड त्यामध्ये ॲड करायचे आहे. लसूण सुरुवातीलाच घातलेला आहे. तुम्ही मी लसूण आणि त्यामध्ये कोथिंबीर किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा तोही बनवून घातला तर चालेल, परंतु आता कोथिंबीर बारीक कट करून घातलेली आणि लसूण आणि हिरवी मिरची त्यामध्ये घातल्यामुळे छान असं बारीक वाटण त्याचं झालेलं होतं. त्याच्याऐवजी तुम्ही खरडाई वापरू शकता. आता धनेपूड घातली, जिरेपूड घातली, हळद त्यामध्ये घातली आणि थोडासा ओवा हातावरती क्रश करून घेतला तो त्यामध्ये ॲड केलेला आहे. थोडंसं पाणी घेतलेलं आहे, कारण दोन तीन चमचे आपल्याला पाणी लागणार आहे. त्याशिवाय हे जे काही मिश्रण आहे त्याचा थोडासा एकजीव होण्यासाठी थोडीशी पाण्याची गरज वाटली तर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पालक आता मी बारीक कट करून घेतलेला आहे. मिक्सरला जर पालक हा फिरवून घेतला तर त्याची छान अशी पेस्ट होते, परंतु थालीपीठ जर बनवायचं म्हटलं तर थापता येणार नाही, मग त्याचा चिला बनवायला लागणार आणि नेहमी चिला खाऊन कंटाळा येतो. म्हणून मी काय केलं, पालक जो आहे तो स्वच्छ धुवून घेतला आणि तो बारीक कट करून घेतलेला आहे. एक कांदा तोही बारीक कट करून घेतलेला आहे. हे सर्व जे त्यामध्ये मिक्स घात घातलेलं आहे ते सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं.
आता हे हाताने मिक्स करत असताना थोडीशी पाण्याची गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि पालक थोडासा बारीक चुरल्यासारखा होईल आणि पालकच्या पानामध्ये जो आहे तो अगोदरच पाणी असतं, त्यामुळे छान असं एक जीव त्यामध्ये होईल. गरज वाटली तर एक ते दोन चमचे पाणी घ्यायचं घ्यायचं आहे, जास्त पाणी त्यामध्ये ॲड करायचं नाही. छान असा एकजीव होईपर्यंत हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही ते पाहू शकता असं मिक्स करून घेतलं, पालक पण छान असा त्यामध्ये चुरला गेलेला आहे आणि पालकमुळे त्याचा छान असा एकजीव होतो. थोडंसं कोरडेपणा वाटला तर त्यामध्ये पाणी ॲड करायचं. एक ते दोन चमचे पाणी मी त्यामध्ये ॲड करणार आहे, म्हणजे थालीपीठ छान असं थापता येईल. थोडंसं पाणी घेतलं आणि अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये हे जर बनवून बनवलं तर पोटभरीचं जेवण होतं आहे. सकाळी नाश्त्यासाठी जर बनवलं तर पोटभरीचा नाश्ता होतोय. पण एकदा नक्की बनवून खा. वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवून व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि खरोखर म्हणजे सांगायचं म्हणजे मी ही रेसिपी ट्राय केलेली आहे आणि खरोखरच वजन कमी होत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. healthy recipe आहे, ज्यांचं वजन वाढलेलं नाही तरीही ते खाल्लं तरी ते हेल्दी अशी पौष्टिक रेसिपी आहे, नक्की बनवून पहा. छान असं त्याचा एकजीव झालेला आहे आणि आता आपल्याला याचं थालीपीठ बनवायचं आहे. एखादा सुती कपडा पाण्यामध्ये थोडासा ओला करून घेऊन त्यावरती थालीपीठ जसं थापतो तसं थापू शकता. आता जे कोणी सर्व्हिस करणारे असतील, घाई गडबडीत बनवत असतील तर मी तुम्हाला ही ट्रिक सांगणार आहे. कपड्यावरती पण थालीपीठ छान असं मला थापता येतात, परंतु मी आज तव्यामध्येच थापणार आहे, कारण आता थालीपीठ किती बनवायची होती, दोन किंवा तीन थालीपीठ बनवायची होती, म्हणून मी कपडा घेतलेला नाही, परंतु कपड्यावरती छान असे थापता येतात. परंतु मी तुम्हाला सांगणार आहे, घाई गडबडीत जर कोणाला बनवायचं असेल तर असं नॉनस्टिकचा पॅन घ्या किंवा तुम्ही जो वापरतो तो घेतला तरी चालेल, किंवा आपण चपातीसाठी जो तवा वापरतो त्यावरती अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. थोडंसं तेल वापरा, मी तेलाचा वापर कमी केलेला आहे, मी वरून नंतर थोडंसं तूप वापरणार आहे. आणि असं लहान लहानच बनवून घ्या, कारण त्यामध्ये आपण कोणतंही पीठ ॲड केलेलं नाही, त्यामुळे त्याचा एकजीव होत नाही. आणि थोडंसं ते उलट उलटून पालटून जेव्हा आपण ते भाजून घेतो त्यावेळी थोडंसं तुटण्याची शक्यता असते. आता पीठच जर त्यामध्ये ॲड करायचं नाही म्हटलं तर थोडंसं काळजीपूर्वक बनवा. हलक्या हाताने अशा पद्धतीने प्रेस करून असं गोलाकार बनवून घेतलेले आहेत. झाकण ठेवून छान अशी वाफ द्यायची आहे. मीडियम फ्लेमवरती एक मिनिटासाठी छान अशी वाफ द्यायची आहे आणि नंतर दोन्ही बाजूने हे थालीपीठ छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोड्या वेळानंतर ते झाकण काढलेलं आहे आणि एका बाजूने छान असं भाजलं, दुसऱ्या बाजूने पण छान अशी वाफ बसलेली आहे. वरून थोडंसं तूप लावायचं किंवा तेल लावायचं आणि छान असं आपल्याला हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
वरून थोडंसं तूप पसरून घेतलेलं आहे. एका बाजूने भाजल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. थोडंसं हलक्या हाताने त्याची बाजू पलटून घ्यायची, कारण तुटण्याची शक्यता असते, परंतु हलक्या हाताने अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आणि एका बाजूने छान असं क्रिस्पी झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने पण छान असं आपल्याला हे भाजायचं आहे. भाजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, कारण आपण त्यामध्ये कमी तेल वापरलं तर हे थोडंसं आणि थोडंसं जाडसर पण थापलेलं असतात ना, त्यामुळे थोडंसं भाजण्यासाठी वेळ लागतो. परंतु मिडियम फ्लेमवरती छान असं दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आणि मग तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा एखादी भाजी जर केली असेल तरी त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. दोन्ही बाजूनी छान असं भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. दुसरी थालीपीठ अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. बनवायला सोपे आहेत, झटपट होतात आणि त्यामध्ये जे काही आपण पदार्थ ॲड केलेले आहेत, मोड आलेले मूग आहेत किंवा फुटाणे आहेत, कांदा, त्यामध्ये तुम्हाला आवडतील त्या भाज्या पण त्यामध्ये ॲड करू शकता, पालक घातलेला आहे, हे सगळे हेल्दी असे पौष्टिक आहे, त्यामुळे बनवलेलं थालीपीठ छान असं पौष्टिक आहे. हिरव्या मुगाच्या किंवा मोड आलेल्या मुगाच्या रेसिपी जे कोणी ट्राय करत असेल त्यांनी या पद्धतीने नक्की बनवून पहा. मुलांना जर बनवून दिलं तर मुलं ते आवडीने खातात. मग सकाळी नाश्त्यासाठी बनवा किंवा टिफिनमध्ये बनवून द्या. आता गरम गरम थालीपीठ दह्यासोबतही छान लागतं. आता तुम्हाला थालीपीठ खायला कशासोबत आवडतं त्यासोबत तुम्ही नक्की खाऊ शकता. माझं कसं आहे, मी एखादी भाजी असेल तरी त्यासोबत खाते किंवा दही असेल त्यासोबत खाते, छान लागतात चवीला. खमंग चवीचं थालीपीठ आलटून पलटून छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्ही ते पाहू शकता की ते सुरेख दिसतंय. खा पाहता क्षणी खावंसं वाटणार असं हे थालीपीठ तयार आहे. तेही वजन कमी करण्यासाठी हाय प्रोटीन थालीपीठ. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. एक वेळच्या जेवणामध्ये मी असा थोडासा हाय प्रोटीन जो काही आहे पदार्थ बनवून खात आहे आणि तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मग माझ्या या हायप्रोटीन रेसिपीज किंवा healthy रेसिपीज आहेत, डायट रेसिपी या कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. या पदार्थांचा डायट रेसिपी म्हणून मी अनुभव घेतलेला आहे आणि मला फरक पडलेला आहे, म्हणजे माझं वजन कमी झालेलं आहे. नंतरच मी या रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही नक्की या रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. healthy recipe कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि किती छान असे खरपूस थालीपीठ तयार झालेले आहेत, म्हणजे थालीपीठ खाऊनही आपल्याला वजन कमी करता येतं. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.